आता सरकार स्थापन झालंय आता जनतेचे प्रश्न मार्गी काढणं गरजेचं आहे जे समाजात खतखते ते त्यांना दिसत नसेल पण ते इतके भयंकर सुप्त लाटे की ते परेशान होऊ जाते त्यामुळे आता काल त्यांचं सरकार स्थापन झालं पाच तारखेला त्यांना शुभेच्छा दिल्यात आम्ही त्यांचं अभिनंदन पण तिघाचं पण आणि मनापासून केलं आता पुढच्या काळात गोरगरिबांचे प्रश्न मार्गी काढायचे कारण काल पाच तारखेला त्यांचा शपथविधी झाला येत्या पाच तारखेपर्यंत एक महिन्यात पाच जानेवारी बरोबर ना तिथपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्ग काढायचा नसता हे मराठी पुन्हा ताकदीनं आंदोलनात उभारून सरकारला परेशान करणार सोडणार नाही विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठं बहुमत मिळाल्यानंतर काल पाच डिसेंबरला भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे त्यांच्या बरोबरीने शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली दरम्यान हा शपथविधी झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा अल्टीमेटम दिलाय येत्या पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावावा असं मनोज जरांगे पाटील म्हणाल्यात गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन करतात या दरम्यान त्यांनी अनेकदा भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका देखील केली होती मागच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री राहिलेले देवेंद्र फडणवीस हे आता मुख्यमंत्री बनलेले आहेत त्यामुळे मनोज जरांगे यांच्या आगामी काळातील आंदोलनादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरुद्ध मनोज जरांगे पाटील असा सामना पाहायला मिळू शकतो आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे नेमकं काय म्हणाले ऐकूया मला काय सांगणार आहे मुख्यमंत्री आणि घेतली काय वाटत शेवटी आता कायद्याप्रमाणे त्यांना शपथ घेणं गरजेचं त्यांनी घेतले सुद्धा आणि त्या तिघांना पण खूप खूप शुभेच्छा त्यांचं अभिनंदन सुद्धा कारण आता मात्र एक लक्षात असू द्या की या जनतेनं तुम्हाला तिथं बसवलंय हो आता जनतेचे प्रश्न मार्गी निघाले पाहिजेत आता आज अवकाळी झालाय काल पण जालना जिल्ह्यातल्या काही पलीकडच्या बुलढाणाच्या बाउंड्रीवरती जालना जिल्ह्यात अवकाळी तिकडं द्राक्ष बागतदारांचं खूप नुकसान झालंय अं बाकीच्याही काही पिकं आहेत त्याचं पण नुकसान झालंय तर आता त्यांच्या तातडीनं सरकारनं नुसकान भरपाई सुद्धा द्यायला पाहिजे समाजाचे जे प्रश्न आहेत मग मराठा आरक्षणाचा विषय धनगर आरक्षणाचा आहे काही काळी समाज समाजाचा आहे बंजारा समाजाचा आहे मुस्लिम समाजाचा आहे सगळ्यांच्या प्रश्न आता तुम्ही तातडीनं मार्गी काढले पाहिजे तातडीनं आता अभिनंदन शुभेच्छा तर ह्या मनापासूनच यात आणि त्या दिल्या पण पाहिजे ते आता महाराष्ट्राचे संस्कृतीचे किती काही झालं तरी वैचारिक मतभेद जरी एखाद्याचे असले तरी पण एखादी एकमेकांना शुभेच्छा देण्याची ती आहे अभिनंदन करण्याची आहे त्याप्रमाणे आमच्याकडून आम सुद्धा त्यांचं तिघांचंही खूप खूप त्यांचं अभिनंदन त्यांना शुभेच्छा पण मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी मरा आता सुरुवात करायची नाटकबाजी बंद करायची दादा काल फक्त तीन मंत्र्यांनी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आतापर्यंत सरकारचं शिष्टमंडळ मंत्रिमंडळ जे आहे याचा विस्तार झालेला नाहीये हा विस्तार अकरा तारखेला होणार आहे मग आपलं हो ते त्यांचे होऊ द्यायला लागेल काल त्याच्यामुळेच आपल्या बांधवांचे पण फोन आले होते आपल्या तारीख सांगण्याबद्दल त्यांना सांगितलं की मग आता आणखी मंत्रिमंडळच नाही समजा काही प्रश्न आमचे तिथं पण आहेत मंत्रिमंडळाशिवाय होणार नाहीयेत मग आता ते मंत्रिमंडळच नाही तारीख डिक्लेअर करून काय करावं तर तुम्हाला दोन चार दिवसात सांगतो असं पत्रकार बांधवांना सगळ्यांना सांगितलं सांग म्हणजे यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला ती लगेच आपली ता तारीख त्या दिवशी दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसाच्या आज समाजाला विचारून बैठक घेऊन लगेच घोषणा करून टाका अकरा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार आहे अकरा तारखेनंतर आपला दोन तीन दिवसाच्या आत लगेच आपली घोषणा करून टाकू घोषणा ठेवणार नाहीत देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की मराठा समाजाला यापूर्वी आम्हीच आरक्षण दिलेलं आहे आणि यापूर्वी देखील आम्हीच देऊ कसं वापरलं आहे चांगलं आहे ना मग तेच सांगितलं ना आता कुठं जनतेने कौल दिला जनता पाठीमागं राहिली मानून उगाच मस्तीत यायचं ते ते नाटक नाही करायचे समाजाला सांभाळायचं शिकायचं एकमेकाचे प्रश्न जाणून घ्यायचं शिकायचं अंगावर घालायचे लोक बंद करायचे कारण अंगावर जायला यायला तुमच्याकडे तसेच प्रत्येकाकडे हा तुमच्यापेक्षाही आडमुठे आहेत दुसऱ्याकडे हो बोलणारे पण आहेत सोशल मीडियात बोलणारे पण आहेत कमेंट करणारे पण आहेत जे तुम्हाला जी शक्ती पाहिजे ते प्रत्येकाकडे तुमच्याकडे तुम्हाला तसं वाटतं त्यापेक्षा त्याच्यात नाही पडायचं तर पुन्हा पुन्हा जनतेने निवडून दिलंय तर पुन्हा पुन्हा जनतेचं मन जिंकायचं काम करायचं असतं त्यांना द्यायचं असतं मराठा आरक्षणाचा विषय मार्गे काढायचा आणि ते जर तुमच्या मतानुसार म्हणलेच असतील फडणीस की मी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गे लावणार आहे तर चांगली गोष्ट आहे त्यांनी मार्गे माग तेच होतो ना मग आम्ही हे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाच त्यांनी द्या पुन्हाही तेच केलं तर समाज कधी पण अभिनंदनच करतो पण कुठ बहुमत आलं आमचा आमका झालं करीत नसतो ते या भानगडीत नाही पडायचं मग हा मग ते जड जाईल काल मा का देवेंद्र यांनी असं वक्तव्य केलंय त्याचबरोबर तुम्ही सामूहिक कुपोषण करण्याचा इशारा देखील केलेला आहे त्यामुळे मग काही मागे पुढे होईल यामध्ये किंवा मग सरकारकडून काही हा वगैरे असं वाटत नाही ते मला नाही माहिती सरकारकडून काय होणार काय नाही मला नाही माहीत आमच्या भूमिकेवर आम्ही थांबेल आम्ही सरकार स्थापन होण्याची वाट बघणार त्यांची नाही केलं तर डायरेक्ट तारीख ओपन करणार आहे ते का हो करणार नाही तर आम्ही थांबायला मोकळ्या नाहीत कारण इथं ऍडमिशन आहेत पोरांच्या आता भरते आहेत पोरांच्या अडी अडचणी आहेत इथं ज्या गोरगरीब समाज आहे ना त्यांनाच माहित हाल हा बांडगुळाला बरगाळणाऱ्याला काय माहित नसतं समाजाचं काय हा पैसे काढ आणि पैसे का एवढंच त्यांना माहित असतं हा इथं समाजाच्या लेकराचे काय आले समाजाला माहित आहेत गोरगरीब कष्ट करणारा माहित आहे बराळणाऱ्याला काही माहित नसत यापूर्वी आपला मराठा आरक्षणाचा लढा हा देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री गृहमंत्री होते त्यांच्या अप्रत्यक्ष विरोधात होता आता कशा प्रकारचं नेमकं नियोजन असणार आहे मराठा समाजाला काय मराठा समाज तर आम्ही आमच्या लेकरांसाठी समाजासाठी लढणार आहेत बाकीच्या लोक कधी ते कसं लढतात त्यांच्या आम्ही का लढायचं नाही आमच्या मराठ्यांनी आमच्याच लेकरासाठी आम्ही लढणार आहेत सज्ज येतो आम्ही सज्ज येतो तुम्ही काल बघितलं मी सहज काल डोंगरगावला का गेलो गेवरा तालुक्यातल्या राजपिंपरीला गेलो लोक तुडुंब आहेत तितकेच आमचे गोर गरीब हातात नाहीत कोणी नाराज नाही फाराज नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही कोणीच नाही सगळे आहेत तुम्हाला हजारात दिसलेत काल तर आम्हाला तीन घंटे लागले त्या डोंगरगावातून बाहेर पडायला इतके तुफान खेड्यापाड्यातले लोक एकत्र एक होते तिथं त्यामुळं इथं समाज जाग्यावर आहे गोर गरीब मराठा समाज हा एकदम जाग्यावर आहे चलविचल करणारे चार दोन जण ते प्रत्येकात असते प्रत्येक समाजात नुसते मराठ्यातच नाही आणि त्यांना काय किंमत बी देत नाही समाज बरळतेत नुसते बरळते बरळते जा काही सापडू शकत नाही कारण निष्कलं आम्ही प्रामाणिक आहेत निष्ठावान आहेत समाजाशी गद्दारी करत नाही समाजाशी समाजाला फसवीत नाही बरळणार नुसतं बरळायचं हा काय मिळत संभवते की इकडून तिकडून घ्यायचं चिऱ्या मेर्या काही जगायचं आपलं म्हणा त्याच्यावरच दुसरं काय येणार आहे तुम्हाला दुसरं काय आलं नाही समाजाच्या लढ्यात योगदान द्यायचं नाही काय नाही काढा काडीन कमी एवढच फक्त काढायचे अं आणखीन दोन चार शब्द आहेत त्याला पण जाऊ द्या आता ते म्हणजे असे असं असते ते त्यांचा काय त्यांना काय समाज किंमत देत नाही लेकराला किंमत देतो आणि त्यांना माहिती आहे आम्ही किती त्यांच्यासाठी समाजसाठी प्रामाणिक लढतोय आम्ही किती जीव जाळतो समाज बी आमच्यासाठी किती जीव जाळतो आम्हाला माहिती आहे ज्याला काही देणं घेत नस बरळवाड्या जाऊ द्या त्यांच्यापेक्षा लई कट्टर शब्द आहेत आमच्याकडे लय डेंजर हा अति डेंजर आहेत आणि आमच्या पोहरायकडे बी आहेत आमच्याकडे पण कोणी किंमतच येत नाही म्हणजे अवकात महत्वच देत नाही आमचा समाज त्या बरळवाडी करणाऱ्यांना नुसते बरळतेत यांना किंमत देत नाहीत कारण त्यांची अवकात काय समाजाला माहिती महत्त्व मा देत नाही समाज काय नाही काय नाही काय का महत्व द्यायची गरज नाही असे किती काय येते ये जंगू फेकून देतात मराठी द्यायचं सोडून चला कुठं आपलं मराठा आरक्षण मिळू चला मराठी उठा आता चलायचं लढायला